कारभार अत्यंत बेकायदेशीर, बेजबाबदार आणि बेदरकार पद्धतीने चाललेला आहे. आम्ही देखील शेतकरी संघर्ष समितीच्या माध्यमातून लढा 3 वर्ष झालं देतोय. आम्ही देखील अश्वजित कांबळे यांनी जो माहिती मागितली तशाच प्रकारचे 5 कार्यकर्त्यांनी आमच्या माहिती मागितली, पण इथलं जनमाहिती अधिकारी प्रथम अत्यंत बेदरकार आहे. काय कुठं जायचे ते जावा, आम्ही सगळे मॅनेज केलेले आहे, अशा प्रकारची ह्यांची भूमिका असते. आणि मग पहिल्या अपिलात गेलो आम्ही, आमचा देखील पहिल्या अपिलामध्ये 5 जण होतो आम्ही. 5 जणांनी अपील झाल्यानंतर अपिली अधिकाऱ्यांनी स्पष्ट निर्देश दिले की यांना तातडीने 10 दिवसाच्या आत माहिती देण्यात यावी. कायदाच पाळायचा नाही ही भूमिका आहे. कुठला कायदा, सर्व कायदे धाब्या बसवायचे, बासनं गुंडाळून ठेवायचे, अशा प्रकारची यांची भूमिका असल्यामुळं पुढं आम्ही आता राज्य माहिती आयोगाचं खंडपीठ जे आहे पुणे खंडपीठ, या ठिकाणी तिसऱ्या अपिलामध्ये आम्ही गेलेलो आहोत, दुसऱ्या अपिलामध्ये गेलेलो आहोत. या बाबतीमध्ये जनमाहिती अधिकारी काय माहिती देत नाहीत अशी तक्रार अश्वजित कांबळे यांनी जी सांगितली तशाच प्रकारची तक्रार आम्ही देखील राज्य माहिती आयोगाच्या खंडपीठाकडे, आयुक्ताकडे केलेली आहे. यासाठी आम्हाला देखील काही इतका छळ दिलेला आहे, त्रास दिलेला आहे, जनतेला एवढा त्रास दिलेला आहे. यांनी माहिती सर्व लपवून ठेवायची. जर तुमचा कारभार स्वच्छ आहे, पारदर्शक आहे, चांगला आहे, लोकाभिमुख आहे, लोकशाहीला मानणारा आहे, तर तुम्ही सगळी कागदाला किती माहिती द्यायला 10 मिनिटं सुद्धा लागत नाही. फक्त झेरॉक्स काढायच्या, खाली सही शिक्के मारायचे आणि देऊन टाकायचे. पण कारभार ज्यांचा सगळा लपवालपीचा असल्यामुळं, या कारभारामध्ये गोलमाल केलेला असल्यामुळं यांनी काय केलेलं, कुणी असला 50 जणांना माहिती द्यायची नाही, एवढीच भूमिका या ग्रामपंचायतीने धरलेली आहे. आणि लोकांच्या विकासासाठी, लोकांच्या कल्याणासाठी, लोकांसाठी ज्या काय स्कीम आलेल्या आहेत शासकीय, त्या सर्व शासकीय स्कीम स्वतःच्या स्वार्थासाठी पैसा वापरायचा, स्वतःसाठी पैसा वापरायचा, अशा प्रकार चाललेले. 4-2 जणांना कोणाला तर हाताला धरायचं, 4-2 जणांना पुढं करायचं. आम्हाला तर एवढा त्रास दिला की आम्ही परवा 13 तारखेला माझा मोर्चा होता, मोर्चाचं निवेदन दिलं आणि मोर्चाचं निवेदन दिल्यानंतर हे उलट गेलेत की आमच्यावरती FIR दाखल करा. गावच्या गाव प्रथम नागरिक असणारे असतील, ग्रामसेवक असतील, काय आम्ही असा गुन्हा केला या आमच्यावर FIR दाखल करायला? काय केलं काय? फक्त माहिती मागितले. माहिती जर तुम्ही कारभार चांगला असेल तर माहिती द्यायचीच असते. अश्वजित कांबळेने तेच त्रास सहन केलेला आहे, आम्हालाही तोच त्रास आहे. आम्ही 10 वेळा हात जोडून विनंती करून माहिती मागतो, परंतु इतके बेदरकार आहे ते, एवढ्या गेंड्याच्या तडीले आहेत की काय झालं, कुठं जायचं तिथपर्यंत जाऊ. आम्ही सगळ्या यांची भाषा अशा प्रकारची, अनौपचारिक भाषा अशा प्रकारची आहे की आम्ही सगळ्यांना मॅनेज केलेलं आहे. मग कोण असेल, XYZ असेल, वरच्या वरिष्ठ अधिकारी असतील, त्यांना सगळं मॅनेज केलं, अशा प्रकारची यांची भाषा आहे.
26 ऑक्टोबर 2021च्या कायद्याचा, नियमाचा, GRचा त्यांनी अजिबात पालन न करता 32 दलित वस्ती केलेल्या आहेत. 32 दलित वस्त्याचं विभाजन करत असताना 26 ऑक्टोबर 2021च्या कायद्याचं पालन करणं गरजेचं आहे. कायदा कशासाठी आहे, GR कशासाठी आहे, पाळायसाठी आहे. शासनाच्या सेवेमध्ये असणाऱ्या ग्रामविकास अधिकारी सुद्धा शासनाचा कुठलाही नियम पाळत नाही, कुठलाही कायदा पाळत नाही. शासनाचा कुठला ग्रामविकास जो विभाग जो आहे यांचा मंत्रालय, हे सुद्धा ह्यांनी धाब्यावर बसवलेलं आहे. त्याचे GR असतील त्यांच्यापुरती मर्यादित, आम्हाला काय देणं घेणं अशा प्रकारची भाषा आहे. आणि त्यामुळं या ठिकाणी दलित वस्तीवरचा 32 दलित वस्ती का विभाजन केलं, कुठलाही त्या ठिकाणी GR शासन ग्रामविकास विभागाचा पाळलेला नाही आणि त्याचा निधी जो आहे तो निधी इकडे तिकडे वळवण्यात आलेला आहे. बेकायदेशीरपणे हे सर्व गोष्टी चाललेल्या आहेत. याची चौकशी करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते आणि झुंजार कार्यकर्ते, अभ्यासू आणि व्यासंगी असणारे अश्वजित कांबळे जे आंदोलन करते ते रास्त आहे, योग्य आहे. त्या आंदोलनाला आमचा देखील पाठिंबा आहे. आम्हाला देखील PIने बोलवून घेतला, आमच्यावर सभा झाली आणि आमचा मोर्चा जो आहे स्थगित ठेवलेला आहे. 21 तारखेपर्यंत या पुणे जिल्ह्यातल्या ग्रामीण भागामध्ये 21 तारखेपर्यंत जमावबंदीचा आदेश असल्यामुळे त्यांनी विनंती केली की तुम्ही स्थगित ठेवा, 21 तारखेनंतर तुम्हाला पुन्हा मोर्चा काढायचा असेल तर काढू शकता. पुन्हा आमची संघटनेची मिटिंग होईल, त्यामध्ये आम्ही ठरवून ती तारीख डिक्लेअर करणार आहोत. तर या ठिकाणी मलाही तुम्ही सर्व पत्रकारांना बोलण्याची संधी दिली. हे आंदोलन अतिशय रास्त योग्य आहे अशा प्रकारची आमची भावना आहे, मत आहे.
आपल्यासोबत बावडा ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य आणि माजी उपसरपंच आणि शंकरराव मोहिते पाटील कारखान्याचे संचालक महादेवराव गाडगे आहेत. आपल्याला काय वाटतं की आज बेमुदत धरणे आंदोलन होते, ते पण 15 ऑगस्टच्या दिवशी होते आणि 15 ऑगस्टच्या दिवशीच नागरिकांना आंदोलन करण्याची वेळ काय येते?
आता अश्वजित कांबळे यांनी जे आंदोलन केलं ते एकदम योग्य, रास्त, बरोबर आहे. कारण त्यांचं ज्या मागण्या आहेत त्या काहीच चुकीच्या नाहीत. त्यांनी मागितली माहिती देऊन टाकायची. आपलं जर क्लिअर आहे तर माहिती मागितल्याला देऊन टाकायला ना. आजपर्यंत ग्रामपंचायतकडे 40 अर्ज माहिती अधिकाराचे आहेत. कधीपासून? गेल्या 2-3 वर्षापूर्वीपासून. त्याच्यावर अपील सुद्धा झाली. अपीली अधिकाऱ्यांनी ग्रामसेविकांना ऑर्डर केली की ह्यांना माहिती देऊन टाका त्वरित म्हणून. पण त्याला 2-2 वर्ष झाली ऑर्डर होऊन सुद्धा, तरी सुद्धा माहिती दिली जात नाही. आपला कारभार स्वच्छ आहे तर मग माहिती द्यायला काय अडचण आहे? मूळ प्रश्न आहे.
पंडितराव पाटलांनी आता सांगितलं की आमचा 12 किंवा 13 तारखेला काय मोर्चा निघणार होता आणि वरिष्ठ स्तरावरून काय 144 कलम लागू करण्यात आलं.
हो, नाही नाही, ते अगोदरच लागू आहे.
परंतु जिल्ह्यात अनेक ठिकाणी आंदोलनं झाली. आपल्या इथं हिंगणगाव इथं सुद्धा एक मोर्चा झाला आणि राष्ट्रीय महामार्ग अडवण्यात आला. मग त्या लोकांवर कायदेशीर कारवाई झाली का? का फक्त तुमच्यासाठीच 144 लागू होतं?
एक ते आंदोलन झालं, ते थोडंसं त्यांचं म्हणणं की हे आम्ही परवानगी न देता आंदोलन झालं, त्याच्यामुळे त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. पण आम्हाला असं सांगितलं गेलं की 21 तारखेपर्यंत आहे, तोपर्यंत स्थगित ठेवा, 21 तारखेनंतर तुमचं आंदोलन तुम्ही करू शकता, असं सांगितल्यामुळे आम्ही त्यांची विनंती मान्य केली.
याचा अर्थ तुम्ही कायद्याचं पालन केलं.
हो, आम्ही कायद्याचं पालन.